नमस्कार, AASHA'S Recipesमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी ह्या चिकाच्या वड्या बनवल्या आहेत. तर ह्या मी घरच्याच दुधापासून बनवलेल्या आहेत. खरं तर ह्या वड्या आपण जेव्हा गा गायला जेव्हा वासरू होतं तेव्हा दुसऱ्या का तिसऱ्या जे दूध निघतं गाईचं त्याच्या ह्या चिकाच्या वड्या बनवल्या जातात, त्याला खरवस बोलतात. पण आपल्या शहरात काही ते दूध उपलब्ध नस नाही होत अवेलेबल. गावामध्ये कसं खेड्यापाड्यामध्ये गावामध्ये ते अवेलेबल असतं, कारण तिथे गाई वगैरे असतात, गाई म्हशी सगळं असतात. तर आपल्या शहरात काही दूध मिळत नाही. मग आपण खरवस जर खायची इच्छा झाली तर मग कसं बनवायचं? मग त्यासाठी मी ही रेसिपी घेऊन आली आहे. मी घरच्या दुधापासून मी ही रेसिपी कशी बनवली आहे तर चला आपण पुढे बघूया मी काय काय इन्ग्रेडियंट घेतले आहेत. तर त्याच्यासाठी मी फुल फॅटचं दूध घेतलं आहे. हे एक कप फुल फॅट दूध आहे, म्हणजे म्हशीचं दूध आहे एक कप. आणि मी अर्धी वाटी कंडेन्स मिल्क घेतलं आहे. आणि हे मी मिल्क पावडर म्हणजे जी दुधाची पावडर असते ती मी एक वाटी घेतली आहे. आणि हे ना दही आहे, हे मी म्हणजे ह्याचं पूर्ण पाणी मी काढून घेतलं, एका कपड्यामध्ये मी बांधून ठेवलेलं चार पाच तासासाठी आणि पूर्णपणे ह्याचं पाणी निथळून दिलं आहे. आणि आता हे बघा, हे घट्ट असं असं दही मिळालं आहे. आणि हे मी केसराच्या काड्या आहेत त्या थोड्याशा दुधामध्ये मी भिजत टाकलेल्या, जेणेकरून आपल्या खरवसाला थोडा येल्लो कलर येईल. आणि ही जायफळाची पूड आहे आणि वेलचीची पावडर घेतली आहे. तर चला आपण आपण मिक्स सगळं मिक्स करायचं ते दाखवते. तर त्याच्यासाठी ते जे क एक कप दूध घेतलेलं होतं ना ते आणि मिल्कची पा मिल्क पावडर आहे ते सगळं आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर चांगली दुधामध्ये मिक्स झाली पाहिजे, पूर्ण मेल्ट झाली पाहिजे, असं मिक्स करायचं हे सगळं आपल्याला. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण मस्तपैकी. पूर्ण ह्याच्या गुठळ्या पूर्ण काढून टाकायच्यात, गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाही आहेत. असं इतकं मिक्स करायचं हे आपल्याला. आणि आता हे पूर्णपणे मिक्स झालं की ह्याच्यामध्ये हे जे कंडेन्स मिल्क आहे ते टाकून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त अजून गोड हवं असेल तर तुम्ही पिठी साखरही टाकू शकता. मी ह्याच्यात साखर अजिबात वापरली नाही, कंडेन्स मिल्कचाच गोडवा छान आला आहे. आणि आता हे जे दही आपण पाणी काढून ठेवलेलं पूर्ण घट्ट दही, ज्याला चक्का बोलतो आपण, ते हे दही आहे. ते मी घरातच ह्याचं पाणी काढून घेतलं. आता हे सगळं मिक्स केलं ह्याच्यामध्ये दही. आता दही पण चांगलं मिक्स करायचं, पूर्ण गुठळ्या काढून टाकायच्या. आणि आता हे आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. आणि जे मी के केसराचं दूध बनवलेलं, केसर टाकून दुधामध्ये ठेवलेलं, ते आता मिक्स करायचं ह्याच्यामध्ये, म्हणजे खरवसाला थोडा येल्लोइश कर कलर येईल, पिवळा. आणि आता आपलं हे सगळं मिक्स झालं आहे. आणि मी हे केक टीन घेतलं आहे स्क्वेअर चौकोनी शेपचा. आता त्याच्यामध्ये हे आपण सगळं बॅटर आहे ते ओतूया आणि मग ते आपल्याला वाफवायचं आहे.
आता हे सगळं ओतलं आहे आणि त्याच्यावर जे आपण वेलचीची पावडर आणि जायफळाची पावडर घेतलेली ती थोडीशी वरतून आपण अशीच टाकायची, जेणेकरून मस्त खाताना छान वास येतो, मस्त चवीला पण खूप छान लागतं. आणि आता मी माझ्याकडे ना ही खूप मोठी पसरट अशी कढई होती जाड बुडाची, तर त्याच्यात मी गरम पाणी करून घेतलं, म्हणजे ती गरम केली आणि पाणी त्याच्यात उकळून घेतलं आणि खाली स्टँड ठेवलं आहे. त्या स्टँडवर हे जे भांडं आहे ना आपलं ते ठेवायचं आहे खरवसाचं आणि त्याच्यावर चांगलं झाकण द्यायचं आहे आणि हे वाफून घ्यायचं आहे. जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं मी हे वाफून घेतलं आणि मी डिश पण ठेवलेली जेणेकरून जी वाफेचं जे पाणी असतं ना ते ह्या खरवसामध्ये जायला नको म्हणून. आता हे जे आपलं खरवस आहे ते आता कोमट झालेलं आहे तरी पण आणि पूर्णपणे असं हे झालं, शिजलं आहे ते चांगलं. आणि आता हे ना मी अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे ते अजून घट्ट होईल. आता हे मी फ्रीजमधून काढून घेतलं आहे बघा आणि आता ते कापून घेणार आहे, त्याच्या चकत्या करणार आहे चौकोनी. जसं बाजारात मिळतं ना खरवस विकतचं, तसंच आपण हे कापून घ्यायचं आहे चौकोनी स्क्वेअर शेप. ॲक्च्युली ना कापताना माझा फोन आला त्याच्यामुळे कॅमेरा बंद झाला, मला समजलंच नाही. तर हे मी असे कापून घेतले बघा मस्त आणि एकदम असं जेली टाईप छान ला झालेलं असं खूप छान लागत होतं चवीला पण. हे आता मी डिशमध्ये काढून घेतले मस्त. तर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक करा. खरवसाच्या वड्या चिक चिकाचं दुधाची गरज नाही, आपण घरातल्या दुधाचंही बनवू शकतो. खूप सोपी आहे ही पद्धत. घरातले साहित्य असतात आपल्याकडे, त्याच्यामधूनच आपण ही चिकाची रेसिपी बनवली आहे. तर किती कशी मस्त ते झाली आहे बघा, किती छान दिसतंय, केसर पण दिसतंय त्याच्यावर उठून आणि एकदम सॉफ्ट झाली, अशी तोंडात टाकताच एकदम मेल्ट होते, इतकी छान झाली आहे. तुम्ही पण ही नक्की करून बघा घरी आणि सांगा मग कशी झालेली तुम तुम्ही बनवलेली तेव्हा. तर आता तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. Thank you.